संध्याकाळची तयारी. आज भाकरी करून घेतल्या, कारण की दुकानातून मला यायला उशीर होतो. त्याच्यानंतर मग माझी स्वयंपाकाची तयारी असते. आणि तुम्ही सगळ्या कशा आहात माझ्या गोडताई, माझी यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना मनापासून तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि संध्याकाळची माझी ही तयारी, भाकरी करून घेतल्या. आणि कारण की खूप दिवसातून भाकरी केल्या बाजरीच्या, कारण की इतक्या दिवस मी दळूनच आणलं नव्हतं बाजरीचं आणि रोज चपात्या चपात्या खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं भाकरी कराव्यात आज. आणि खूप दिवसातून भाकरी केल्या बाजरीच्या, चांगल्या खरपूस. आणि मोबाईल धरायला मी आमच्या ओमला सांगितलं होतं आणि तो कसा धरत होता बघा. त्याच्यानंतर मग सकाळची थोडी चटणी होती टॅमॅटोची, मग ती शिल्लक होती. म्हटलं आता भाकर आणि बेसन संध्याकाळच्याला करावं. अशा माझ्या भाकरी आता इथं मी केल्यात, म्हणजे होतच आहे. आणि त्याच्यानंतर भाकरी झाल्यानंतर बेसनची तयारी करायची. तुम्ही बी असंच कधी एक टाईम भाकर आणि एक टाईम चपाती खात असाल. हो, मी बी तसंच केलं. आणि मग ओम मला म्हणतो माझ्याकडं बघ, त्याच्याकडं त्या बघत होता. आणि त्याच्यानंतर बेसनाची तयारी केली. कांदा वगैरे चिरून घेतला होता आधीच, मग फोडणी दिली. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेतला. तो चांगला लाल होईपर्यंत थांबले. मग लाल झाल्यानंतर <clears throat> त्याच्यात हिरवी मिरची, लसूण बारीक करून घेतला होता, ते केलं आणि चांगलं ते बी परतून घ्यायचं 1-2 मिनटं. म्हणजे तुम्हाला मी रेसिपी म्हणून सांगत नाही, तुम्हाला जर करावेसे वाटलं तर हिरव्या मिरचीचं करत जावा, कारण की हिरव्या मिरच्यानी जितकी लाल तिखटाने चव येत नाही ना, तेवढी हिरव्या मिरचीने चव येते. तेवढं करून घ्यायचं आणि मग छान परतून घेतल्यानंतर मग त्यात एक तांबभर पाणी वतायचं. तांबभर पाणी वतल्यानंतर त्याला मीठ टाकायचं आणि चांगली उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत थांबायचं उकळी येऊस्तवर. लगेचच बेसन टाकलं का मग ते व्यवस्थित होत नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर मगच टाकायचं. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मग आता उकळी आली आणि मी बेसन करून घेणार आहे.
आणि बेसन इतके हाल होतात ना व्हिडिओ शूट करताना, एक हातात मोबाईल आणि त्याला जर म्हटलं ना धर, तो सहसा ऐकत नाही. तर बेसन टाकून घेतलं आणि चांगलं ते गाठी फोडून घ्यायच्या, बेसन हटून हटून घ्यायचं चांगलं 10-15 मिनटं बारीक गॅसवर चांगलं शिजवून द्यायचं, चांगलं आटून घ्यायचं. आटून झाल्यानंतर चांगलं त्याला असं मी हटून घेतलं आणि चांगलं शिजून आटून त्याच्या गाठी फोडून घेतल्या गुठळ्या, कारण की त्याने चांगलं फोडल्यानंतर मग ते आतमध्ये कच्चं राहू नये, पीठ राहू नये म्हणून त्याला फोडून घेतलं. आणि असं बेसन एका पकडीने धरायचं आणि हटायचं, नाही तर मग ती कढईसारखी घसरत असते. आणि असा साधा बेत केला मी, साधा सिंपल, कारण की रोज मी भाजी चपातीच बनवते आणि कधीच्या नावात म्हटलं आता बेसन भाकर खाऊयात. मग बेसन भाकर बनवली आणि आम्ही सगळे जेवायला बसलो. आता आमच्या ह्यांना तर बहुतेक भाकर आणि बेसन तर बिलकुल आवडत नाही, पण आज काही बोलले नाही, म्हटलं बरं झालं. आणि असं आम्ही जेवण केलं सगळे. संध्याकाळ अशी घातली. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.